आजची तरुणाई नोकरीच्या शोधात वणवण फिरते. अनेक तरुण तर शेती सोडून चक्क नोकरी करतायत. पण लोंढेवाडी तालुका Madha येथील युवा shetkari Mdankumarbobde या युवा शेतकऱ्याने खाजगी पतपेढीतील नोकरी सोडून चक्क वडिलोपार्जित शेती करण्याचा धाडसी निर्णय घेतला आणि शेतात सातत्याने नवनवे प्रयोग करत एक यशस्वी shetkari म्हणून स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. सध्या त्यांनी एक एकर कलिंगडाची लागण केली असून कडाक्याच्या थंडीत लावलेले कलिंगड नेमके वाढत्या उन्हाच्या कडाक्यात काढणीला आले. सध्या कलिंगडाला बाजारभाव चांगला असल्यामुळे एक एकरातील कलिंगडापासून अवघ्या दोन महिन्यात लाखाची कमाई होणार आहे. तर खाजगी बँकेतील नोकरीतून लाख रुपये मिळवण्यासाठी दीड वर्षाचा काळ गेला असता. हे गणित ओळखूनच शेती करण्याचा चंग बांधलेल्या या युवा शेतकऱ्याची शेतातली जिद्द नक्कीच प्रेरणादायी असून अनेक तरुण शेतीतील नवीन प्रयोगासाठी Mdankumarbobde यांचे मार्गदर्शन घेत आहेत.
तर सध्या कलंगडा आहे, तरी एक पिकअप गेलेला आहे माल आता, तरी त्याला सरासरी दहा रुपये मार्केट सापडलेलं आहे. तरी आणखीन एक तीन पिकअप निघतेली, सरासरी एक लाख सव्वा लाख रुपये होईल. खर्च वजा जाता एक लाख बरोबर राहतील.
कमी कालावधीमध्ये जास्त पैसे करणारे पीक म्हणजे कलिंगड आहे आणि सध्या ह्याचे मार्केट बा दहा ते बारा रुपये आहे. त्यांचे कमीत कमी अर्धा एकरमध्ये एक लाख दीड लाखाचं कलिंगड होईल. भविष्यकाळात आमचा एक दोन एकर कलिंगड लावण्याचा प्लॅन चालू आहे.